व मुरारबाजींना तो म्हणाला, अरे तू मुघलांना सामील हो, तुला मोठी जहागिरी देऊन शौर्याचे आम्ही चीज करू. हे ऐकून मुरारबाजी म्हणाले, मी शिवाजीराजांचा शिपाई, तुझा कौल घेतो की काय? असे बोलून मुरारबाजी दिलेरखानावर चालून गेले. मात्र दिलेरखानाने सोडलेला बाण मुरारबाजींच्या वर्मी लागून ते जमिनीवर कोसळले. अवघ्या सातशे मावळींनिशी दिलेरखानाच्या पाच हजार फौजेच्या तोंडचे पाणी पळवणाऱ्या मुरारबाजींनी स्वराज्यासाठी आपली प्राणाची आहुती दिली. तब्बल दीड महिने पुरंदर लढत ठेवला. अकरा जून सोळाशे पासष्ट या दिवशी हा महान तेजस्वी तारा सूर्यतेजाला मिळाला. दिलेरखानाचा बाण लागून मुरारबाजी धारातीर्थ पडले. महाडजवळच्या किंजोळी बुद्रुक या गावी मुरारबाजींच्या राहत्या वाड्याची जागा आहे. किंजोळी खुर्द गावाशेजारच्या सोमेश्वर महादेव मंदिराच्या.